राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि इटली कनेक्शन. व्हिडिओचा विषय ऐकताच तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही सगळी काय गडबड आहे? कारण आजवर RSSचे लोक काँग्रेस पक्षावर परदेशी आणि विशेषतः इटालियन असल्याचा आरोप करत आहेत. तर मग कृपया धीर धरा, आपण बोलूया. पहिल्या महायुद्धापासून पाहिले तर लक्षात येईल, युरोपातील सामान्य लोकांमध्ये क्रांतीची लाट उसळली होती. वर्षानुवर्षे अन्याय सहन करत असलेले अत्याचारित शेतकरी, मजूर आणि इतर वर्ग आपल्या हक्कासाठी जागे झाले होते. शोषित वर्गाच्या या आंदोलनाचे मोठे रूप धारण केल्याचे पाहून सत्ताधारी शोषक वर्गात एक भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. गरिबांच्या या वाढत्या सामर्थ्याच्या विरोधात युरोपमध्ये फासीवाद नावाची एक नवीन राजकीय कट्टरतावादी कल्पना उदयास आली. फॅसिस्ट विचारसरणी राजकीय चर्चेला सामूहिक मानवी कल्याण आणि संबंधित मुद्द्यावरून हटवून एखाद्या विशिष्ट व्यक्तीच्या किंवा विशिष्ट सामाजिक वर्गाच्या ओळखीच्या नावाखाली मानवामध्ये विभाजन निर्माण करते. फाशीवादी सुरुवातीला बहुसंख्यांच्या मनात वर्चस्वाची भावना आणि इतर सर्व वर्गाबद्दल द्वेष निर्माण करण्याचे राजकारण खेळतात. फाशीवाद आपल्याला राजकीय विरोधकांना देशद्रोही घोषित करतात आणि त्या विरुद्ध आवाज उठवणाऱ्या विरुद्ध कोणत्याही प्रकारची हिंसा किंवा दहशतवादाचे समर्थन करतात. अल्पसंख्याक, गरीब आणि राजकीय आवाज उठवणाऱ्यावर दहशत कायम ठेवण्यासाठी फॅसिस्ट स्वतःचे केडर तयार करतात. या केडरमध्ये समाविष्ट असलेल्या कार्यकर्त्यांना प्रश्न विचारण्याचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नसते, त्यांना फक्त अंधभक्तीची परवानगी असते. ही दहशत कायम ठेवण्यासाठी त्यांना युद्ध कौशल्यासारखे प्रशिक्षण दिले जाते आणि तेही केवळ पुरुषांनाच, खास करून महिलांना यापासून दूर ठेवले जाते. द्वेष आणि भीतीच्या या वादळात गरीब हरवून जातात आणि देशाची सत्ता काही शक्तिशाली लोकांच्या हातात कायम राहते. फासीवादने 1915 मध्ये फॅसिस्ट रिव्होल्युशनरी पार्टीच्या रूपाने इटलीमध्ये प्रवेश केला. बेनिटो मुसोलिनीच्या नेतृत्वाखाली या पक्षाने राष्ट्रवादाच्या नावाखाली वर्चस्ववाद, रूढीवाद, पुराणमतवाद आणि हिंसाचाराच्या मदतीने 1922 पर्यंत इटलीची सत्ता काबीज केली. फाशीवाद ही इटलीच्या सरंजामशाही शोषक वर्गाची चळवळ होती, ज्याने इटलीतील सामान्य लोकांचा राग आणि बंडखोरी चिराडण्याचा प्रयत्न केला.
फासीवादच्या दहशतीमुळे शेवटी इटली छिन्न विछिन्न झाली, उद्ध्वस्त झाली. हजारो आणि लाखो लोकांना आपले प्राण गमवावे लागले आणि लाखो लोक उद्ध्वस्त झाले. 1922 ते 1943 पर्यंत सत्तेवर असलेल्या या पक्षाने इटलीसह संपूर्ण युरोप आणि जगाला दुसऱ्या महायुद्धाच्या आगीत ढकलले. आज त्याच फासीवादकडे मानवी इतिहासातील एक कलंक म्हणून पाहिले जाते, एक कलंक म्हणून पाहिले जाते. भारतातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जन्माची ही जवळजवळ कथा सारखीच आहे. 1925 पर्यंत भारताचा स्वातंत्र्य लढा महात्मा गांधी, शहीद भगतसिंग आणि अनेक पुरोगामी आणि समतावादी समाज सुधारक आणि प्रगतिशील नेत्यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक गावागावात पोहोचला होता. गांधीजींनी त्यांच्या सर्वोदयात भारतातील जनतेला खऱ्या स्वातंत्र्याचा अर्थ समजावून सांगितला होता, ज्याचे उद्दिष्ट होते भारतातील तळागाळातील आणि गरीबातील गरीब नागरिकांची उन्नती. पण भारतातील सर्वसामान्य शेतकरी, मजूर, महिला आणि मागासवर्गीयांमध्ये जागृत झालेल्या या नव्या राजकीय सामाजिक जाणीवेला, चेतनेला दाबण्यासाठी RSSचा जन्म झाला. यासाठी RSSने मुसोलिनीच्या फासीवादचा आधार घेतला. फासीवादचा सर्वात मोठा खलनायक असलेल्या मुसोलिनीकडून संघटन कसे घडवायचे याचे धडे RSSने घेतले आहेत. 1931 मध्ये लंडन येथे झालेल्या गोलमेज परिषदेत हिंदू महासभेच्या वतीने डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे इंग्लंडला पोहोचले. हिंदुत्वाच्या नावाखाली भारतात फॅसिस्ट विचारसरणीच्या विकासाचे ते महत्वाचे शिल्पकार होते. संघाचे संस्थापक केशव बळीराम हेडगेवार यांचे ते अत्यंत जवळचे मित्र आणि राजकीय गुरु होते. मुंजे अनेक वर्षापासून फासीवादचा अभ्यास करत होते. फासीवादचे त्यांना प्रचंड आकर्षण होते. गोलमेज परिषदेच्या वेळी फॅसिस्ट सरकारचे काम पाहण्यासाठी आणि मुसोलिनीला भेटण्यासाठी ते इटलीमध्ये राहिले. मुसोलिनी सारख्या क्रूर हुकुमशहाचा त्यांच्यावर खूप प्रभाव होता. त्यांच्या डायरीत त्यांनी त्यांच्या भेटीचे वर्णन केले आहे. त्यामध्ये त्यांनी लिहिले आहे की हिंदू भारताला फासीवादची गरज आहे आणि विशेषतः त्यांचे लष्करी शिक्षण घेतले पाहिजे. डॉक्टर हेडगेवारांनी स्थापन केलेली RSS ही अशीच एक संघटना आहे. त्यानुसार मी माझे संपूर्ण आयुष्य RSSचा प्रचार करीन. म्हणजे हिंदू तरुणांनी जर्मनी आणि इटलीच्या फॅसिस्ट मार्गाचा अवलंब करावा. द मराठा वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी भारतातील तरुणांना अशी विनंती केली होती. त्यांच्या या विचारांचा संघावर खोलवर परिणाम झाला. 31 जानेवारी 1931 रोजी फासीवाद आणि मुसोलिनी या विषयावरील परिषद आयोजित करण्यात आली. या परिषदेचे संघाचे सरसंघचालक हेडगेवार अध्यक्ष झाले होते. बाळकृष्ण मुंजे भारतात आले आणि त्यांनी फासीवादच्या आधारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची रचना करण्यात विशेष योगदान दिले. RSSच्या राजकारणाचा मुख्य उद्देश आणि कार्यक्रम हा बहुसंख्याकांमध्ये अल्पसंख्याकांच्या बद्दल भीती आणि द्वेष पसरवणे बनला. त्यांच्या संघटनेत महिलांना स्थान ठेवण्यात आले नाही. आजही सत्तेच्या महत्वाच्या पदावर एकाच जातीचे आणि एकाच वर्गाचे लोक दिसतात. इटलीच्या फॅसिस्ट पक्षाप्रमाणेच RSS एकचालकानुवर्तित्व या मंत्रावर आधारित आहे. म्हणजे एकाच हुकुमशाही नेत्याच्या इशाऱ्यावर संघटना चालवणे, प्रश्न विचारणे आणि लोकशाही त्यांना मान्य नाही. आणि स्वयंसेवकांना लष्करी प्रशिक्षण देऊन त्यांच्या माध्यमातून समाजात भीती निर्माण करण्यासाठी वाहक निर्माण करणे, हे सर्व दुर्गुण आणि दोष मेड इन इटली मधीलच आहेत. इतकंच नाही तर संघाचा युनिफॉर्म म्हणजे गणवेश, होय तीच हाफ चड्डी आता काही वर्षापूर्वी फुल पॅन्ट झाली आहे. आणि त्यांचे अभिवादन करण्याची पद्धत हे सगळं फॅसिस्ट पक्षाकडूनच घेतले गेले आहे आणि ते आज तागायत कामी कायम आहे. तुम्ही येथे थोडे गोंधळलात का? RSS प्रत्येक गोष्टीत हजारो वर्षे जुन्या भारतीय सभ्यतेची उदाहरणे देते, पण मुळात RSSने त्यांचे चालचलन, आचरण, संघटनात्मक विचारधारा असे सर्व परदेशातून आयात केले आहे. कारण काय? कारण धर्म आणि सत्याला सर्वोच्च मानणाऱ्या आपल्या शांतताप्रिय सभ्यतेने शोषक वर्गाला पाठिंबा देण्यासाठी लष्करी शिक्षणाचा वापर करणे अनैतिक मानले आहे. संघाच्या द्वेषावर आधारित धर्मांधता हिंदू धर्माच्या तत्वाच्या विरुद्ध आहे, म्हणून RSSने ही कट्टरता इटालियन आणि जर्मन हुकुमशहाकडून शिकली आहे. मार्च 1934 मध्ये हेडगेवार, लालू गोखले आणि मुंजे यांच्यात झालेल्या बैठकीत मुंजे यांनी फाशीवाद स्वीकारण्यासाठी स्पष्टपणे सांगितले. त्यामध्ये ते म्हणतात, भारताची पुनर्बांधणी हिंदू धर्मशास्त्राच्या आधारे झाली पाहिजे आणि त्यासाठी भारताला मुसोलिनी आणि हिटलर सारख्या हुकुमशहाची गरज आहे. भारताची पुनर्बांधणी हिंदू धर्मशास्त्राच्या आधारे झाली पाहिजे आणि त्यासाठी भारताला मुसोलिनी आणि हिटलर सारख्या हुकुमशहाची गरज आहे.
भारताची पुनर्बांधणी हिंदू धर्मशास्त्राच्या आधारे झाली पाहिजे आणि त्यासाठी भारताला मुसोलिनी आणि हिटलर सारख्या हुकुमशहाची गरज आहे. पण जोपर्यंत हा हुकुमशहा जन्माला येत नाही तोपर्यंत आम्ही हातावर हात ठेवून शांत बसणार नाही. आमचा प्रचार सुरूच राहील. होय, RSSने इटालियन तसेच जर्मन फाशीवादमधून अनेक गोष्टी उचलून धरल्या आहेत. मुसोलिनीप्रमाणेच क्रूर हुकुमशहा हिटलरही संघाचा आदर्श आहे. आता मुंजे हयात असते तर कदाचित आपल्या स्वप्नांच्या हुकुमशहाला भारतावर राज्य करताना पाहून त्यांना बरे वाटले असते. जी संस्था लोकांना देशभक्तीचे प्रमाणपत्र वितरित करते ती स्वतः मेक इन इंडिया नाही. ही महत्वाची गोष्ट नाही का? संघाचा हा भ्रम आणि मायाजाल तार तार करण्यासाठी पुन्हा येऊया. तोपर्यंत आपण स्वदेशी वस्तूंचाच वापर करत राहूया.